नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला भरभराटीचे आणि सुखाचे समृद्धीचे जावो. आता ह्या नवीन वर्षासाठीच आज आपण रव्यापासून गोड पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे अडीच वाटी पाणी, एक चमचा तूप, एक चमचा जाडी साखर, पाव चमचा मीठ. पाण्यामध्ये चांगलं विरघळून घ्यायचं. हलकीशी उबळ आली पाण्याला की त्याच्यामध्ये जाडसर रवा असतो तो एक वाटी घेतलेला आहे, अर्धी वाटी मैदा. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. दोन ते तीन मिनटं सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हलकंसं थंड झालं की त्याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा खायचा सोडा, दोन चमचे पिठी साखर, एक चमचा जाडी साखर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून घेतल्यानंतर ही मिठाई खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागते. नक्की अशी मिठाई करून बघा. पीठ चांगलं आपलं एकजीव झालेलं आहे. दहा मिनटं आपण रेस्ट करून घेऊया. रेस्ट केल्यानंतर पिठाला खूप छान अशी बघा जाळी पडलेली आहे. आता हे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि आपल्याला याचे पेढे बनवून घ्यायचे आहेत. आता हलक्यासा दाब द्यायचा आणि इथे पेढे सर्व आपण तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर दुसऱ्या शेपमध्ये हवा असेल तरीही तुम्ही बनवू शकता. आता इथे आपण तेल चांगलं गरम केलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि हे सर्व पेढे त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. आता इथे एक मिनिटाने हलकासं रंग गुलाबी आला की गॅसची फ्लेम पूर्ण स्लो करायची आणि दोन्ही बाजूने चांगले खरपूस असे तळून काढायचे, कारण छान असे फुलले जातात, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे तयार होतात. तुम्ही ही डिश नक्कीच नवीन वर्षासाठी करून बघा आणि तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.